राज्यासह अनेक राज्यात देखील आज निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया पार पडली. यात राज्याचे माजी मंत्री धनंजय मुंडे तसेच राज्याच्या माजी ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे यांनी आज बीड जिल्ह्यातील नाथ्रा या गावी संपूर्ण कुटुंबासमवेत नाथ्रा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्यासोबत राज्याच्या रणरागिणी ज्यांना म्हटलं जातं त्या महाराष्ट्राच्या वाघीण पंकजाताई मुंडे, धनंजय मुंडे, चुलती प्रज्ञा मुंडे, धनंजय यांच्या पत्नी जयश्री मुंडे तसेच आई रुक्मिणीबाई मुंडे व बीडच्या दबंग माजी खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे, ॲडव्होकेट यशस्वी मुंडे यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने नाथ्रा गावात यावेळी उपस्थित होते. तसेच राज्यात अनेक दिग्गज उमेदवारांनी आपल्या आपल्या गावात जाऊन मतदानाचा हक्क बजावला असून यापैकी पाथर्डी शेवगाव मधून उमेदवार प्रताप बबनराव ढाकणे ॲडव्होकेट यांनी आपल्या मूळगावी अकोला, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आपल्या समवेत पत्नी प्रभावती ढाकणे, मुलगा ऋषिकेश ढाकणे आणि मुलगी तसेच मूळ गावी अकोला, तालुका पाथर्डी येथे जाऊन मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्यासोबत अकोला येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामन नितीन अंदुरेसह मी महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.